सभापतीने दिलेल्या निकालाच्या विरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक, जिल्हाप्रमुखासह अकरा पदाधिकाऱ्यांनी मुंडन करत केला निषेध व्यक्त. सभापतींनी दिलेला आमदार निकालाच्या विरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक झाले आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडल मुंडन आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. काल सभापती राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन लोकशाहीची हत्या केली आहे, असा आरोप करत मुंडन आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन करत सभापतीच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी गणेश वरेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख, काय आहे त्यांची प्रतिक्रिया ऐकूया त्यांच्या शब्दात.
या महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने ज्या गोरगरिबांना राशन दिलं जातं त्या राशनची गोरगरिबास गोरीगरिबांची या सरकारने थट्टा चालवलेली आहे. ज्या पद्धतीनं गोरगरिबांना खाण्यासाठी राशन दिलं जातं, अक्षरशः ते राशन जनावरं देखील खाणार नाहीत अशा पद्धतीचं हे राशन आम्ही आणलेलं आहे आपल्यासमोर दाखवण्यासाठी. हे जर या प्रशासनात बसलेल्या आणि या सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांना असेल, खासदार आमदार असतील आणि अधिकारी असतील, जर यांनी याची खिचडी खाऊन दाखवली तर अक्षरशः आम्ही देखील त्यांच्यासमोर बसून ही खिचडी खाऊ. परंतु अशा पद्धतीचे राशन देऊन गोरगरिबांची आणि राशन पुरवठ्याच्या नावाखाली गोरगरिबांची ही थट्टा चालवलेली आहे आणि हे वास्तव काय आहे ते दाखवण्यासाठी आणि प्रशासनाला वास्तविकता या राशन गोदामा गोदामामध्ये ज्या पद्धतीनं मिलावटी केल्या जातात, त्या चांगलं राशन काढून घेऊन काळ्या बाजारात विकलं जातं आणि गोरगरिबांच्या राशनमध्ये वाळू आणि माती मिसळून ती राशन दुकानावरती सप्लाय केली जाते आणि याच्यामध्ये दोषी असणारे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कसल्याही प्रकारची या प्रशासन कारवाई करत नाही. अशावरती कारवाई झाली पाहिजे. जर जर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी आयुक्तालयावर आंदोलन करेल.